अनेक दिवसापासून लक्ष लागून असलेल्या नाशिकच्या लोकसभेचा तिढा अखेर सुटलाय. महायुतीकडून आता खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. महिनाभरापासून नाशिक लोकसभेची जागा कोण लढवणार याबाबतची उत्सुकता अखेर संपली आहे. ही जागा एकनाथ शिंदे गटाकडेच राहिली असून खासदार गोडसे यांना उमेदवारीच्या स्पर्धेत बाजी मारता आली आहे. एकनाथ शिंदे यांनी गोडसे यांनाच पुन्हा उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे गेल्या महिनाभरापासून सुरू असलेली उमेदवारी कुणाला मिळणार ही चर्चा अखेर थांबली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून मोठा तिढा निर्माण झाला होता. नाशिकमध्ये झालेल्या मेळाव्यात हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीची घोषणा खासदार श्रीकांत शिंदे यांनी केल्यानंतर भाजपने नाशिकच्या जागेवर दावा केला. त्यासाठी देवेंद्र फडणवीस यांची देखील शिष्टमंडळाने भेट घेतली. भाजपकडून दिनकर पाटील, कंठानंद स्वामी, अनिकेत शास्त्री यांनी आपापल्या उमेदवारी मिळावी म्हणून जोर लावला होता. तर मंत्री छगन भुजबळ यांनी उमेदवारी करावी म्हणून दिल्लीतील भाजप नेत्यांनीही सांगितलं. भुजबळ यांच्या नावाची चर्चा सुरू झाली होती. स्वतः भुजबळ यांनी देखील उमेदवारी करणार असल्याचं सांगितलं. मात्र दिल्लीतील नेत्यांनी सांगून देखील उमेदवारी जाहीर होत नसल्याने उमेदवारीच्या स्पर्धेतून भुजबळ यांनी स्वतःहून माघार घेतली. भुजबळ यांनी माघार घेतली तरी उमेदवार अनेक जण असल्याने ही जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळावी म्हणून ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांचंही नाव चर्चेत होतं. तर खासदार हेमंत गोडसे यांच्याबद्दल असलेल्या नकारात्मक सर्वेक्षणामुळे शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्या देखील नावाची चर्चा सुरू झाली. बोरस्ते यांना दोन वेळा मुख्यमंत्र्यांनी बोलावून घेत चर्चा देखील केली. मात्र हेमंत गोडसे यांनी प्रयत्न सुरूच ठेवले. शांतिगिरी महाराज यांनी देखील शिंदे गटाकडून अर्ज दाखल केला असून काल नाशिकमध्ये आलेले भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांनी शांतिगिरी महाराज यांची भेट घेतली. यानंतर सायंकाळी भुजबळ फार्मवर जात भुजबळ यांच्याशीही बंद दाराआड चर्चा केली होती. या संपूर्ण राजकीय खलबतानंतर अखेर महायुतीने खासदार गोडसे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलाय. नाशिकच्या लोकसभेचा तिढा अखेर सुटला असून खासदार हेमंत गोडसे यांना पुन्हा तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर करण्यात आली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.